आपण जर एखाद्या पॉईंटसाठी जो व्यसनी असो ना, व्यसनी, तर आपण काय करतो, आपण स्वतःला छान समजत असतो, छान समजत असतो आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला कितीही त्याच्याविषयी प्रवचन दिलं, असं नका करू, असं केलं तर त्रास होईल, असं किती वेळ पण सांगू, एक तास सांगू, दोन तास सांगू, सिक्रेट गोष्ट ही आहे, आपण तो व्यक्ती गेल्यावर, उठून गेल्याच्या नंतर आपल्याला जी आवडती ती गोष्ट आपण खातो किंवा त्या गोष्टीचं जे व्यसन असतो ती गोष्ट केल्याशिवाय राहत नाही. ही गोष्ट तुमच्याबरोबर घडते का? असं होतं? असं खूपदा होतं, कारण माझ्याबरोबर होत होतं. मी खायची कोळसा, म्हणजे आता खूप जणींचा तो एक व्यसन, आवड, खूप छान वाटणारी गोष्ट होती. खडे, कोळसा, आत्ता ती भाजलेली माती, असं लेडीजमध्ये, जेंट्समध्ये वेगवेगळं व्यसन. पण ह्या व्यसनामध्ये एक गमत असते, म्हणजे जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये असतो, त्या व्यसनात असतो, तोपर्यंत आपण स्वतःला भारी समजत असतो. पण त्या व्यसनाने ज्यावेळेस साईड इफेक्ट व्हायला लागतो तरी आपण कबूल नाही करत, की आपण असं ठरवत नाही की त्याच्यामुळे होतं. आपण काय करतो, ते व्यसन तसंच जपून ठेवतो छानपैकी, कारण ते दुसऱ्यांना दाखवू नाही शकत, ते जपून ठेवतो, ब्लेम दुसऱ्यांना करतो, दुसऱ्या गोष्टींना करतो, दुसऱ्या स्ट्रेसला करतो. ही खूप खास गोष्ट आहे. आपण व्यसन करतो हे आपण लपवून ठेवतो, पण आपल्याला त्रास होतो त्याचा साईड इफेक्ट ज्यावेळेस व्हायला लागतो, ज्या व्यसनाचा, त्याचा साईड इफेक्ट आपण लोकांवरती काढतो, आपल्या घरच्या फॅमिली मेंबरवरती काढतो, पण ऍक्सेप्ट नाही करत आपण कोणतं व्यसन लागलं. आता खडे, कोळसा आणि ही भाजलेली माती, आपण असं म्हणतो की नाही त्यात पोषण आहे, त्याच्यात कॅल्शियम आहे, आपण खायला पाहिजे. पण अरे त्याच्यापासून साईड इफेक्ट होतोय, का खातोय? आपल्याला छान वाटतं, म्हणजे एनर्जेटिक वाटतं. काही काही व्यसन ह्याच्यामुळे होतं की घरात खूप स्ट्रेस असतो आणि तो खूप वरचढ व्हायला लागतो, आपण खूप त्या ओव्हर थिंकिंगमध्ये जातो. मग आपण असं ऐकतो की बाबा थोडं रिलॅक्स होण्यासाठी एक गोष्ट केली मग काय होतं, एवढा मोठा स्ट्रेस आपल्याला सांभाळायचा, सगळी घरची जबाबदारी सांभाळायची, थोडंसं स्वतःला छान वाटणारी गोष्ट केली तर काय हरकत आहे. कधी करतो हे आपण खूप ओव्हर थिंकिंगमध्ये जायला लागतो. तर एक म्हणजे जेंट्समध्ये येतं तंबाखू, सिगरेट, गुटखा, खूप साऱ्या गोष्टी. पण लेडीजमध्ये अशा ठराविक गोष्टी असतात, खडे आणि कोळसा आणि अशी भाजलेली माती, त्याच्यात पण अशा खूप व्हरायटीज आहेत, पण मला जेवढे माहिती ते सांगते. आता आपण काय करू, आपण तर व्यसन करतो, मग आपल्या काय गोष्टी कमी होतात त्यावरती पाहू, नंतर त्या बंद केल्यावर काय होऊ शकतं आणि त्याच्यानंतर आपण कसे चेंज होतो त्याच्यावरती आज आपण बोलू. सगळ्यात अगोदर साईड इफेक्ट पाहू, काय काय होतं. मला माहिती आहे तुम्ही माझा कितीही व्हिडिओ पाहिला आणि कितीही साईड इफेक्ट ऐकला किंवा होते कळलं तरी तुम्ही माझा व्हिडिओ बंद केल्याच्या नंतर तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करणार आहे, ठीक आहे करा, पण कधीतरी विचार करा. तर अगोदर साईड इफेक्ट पाहू. सगळ्यात अगोदर आपल्या बॉडीमध्ये काय होतं, तर आपल्याला भूक लागली तर आपण वेळ नाही जेवत, कारण ती पचनक्रिया आपल्याला कळतच नाही व्यवस्थित झाली का नाही. आणि जे ब्लड आहे त्याची म्हणजे त्या जे ब्लड आहे ना त्याची कमतरता जाणवत असते, आपल्याला थकान जाणवत असते, एक्सेप्ट नाही करत. आणि तिसरी गोष्ट, बॉडीमध्ये आपण पाणी कमी पितो, त्या गोष्टीकडे लक्ष नाही देत. चालू कामामध्ये मी काम करू शकतो, त्या एनर्जीमध्ये राहू शकतो, एक नशा आली पाहिजे त्या विचारात ते जे व्यसन आहे ते घेतो, कोळसा असो, माती असो, तंबाखू असो, सिगरेट असो, ते थोडीशी घेतली की त्याच्यात चार्जिंग होतो असं समजतो आणि कामाला लागतो. आता दुसरा पॉईंट काय होतो, दुसरा पॉईंट म्हणजे असा होतो की आपण कॉन्फिडेंटली ना हंड्रेड पर्सेंट कुणाला ठामपणे असं प्रॉब्लेम प्रॉमिस नाही देऊ शकत. सगळ्यात मोठा साईड इफेक्ट आहे. जर आपण व्यसनमध्ये असो ना, असं ठामपणे बोलण्याची ऍक्टिंग करू शकतो, पण तितकं हंड्रेड पर्सेंट आपण नाही देऊ शकत. कारण कुठेतरी आपल्या मनात आहे ना एक टोचणी टोचत असते की नाही, आपण पण हे करतो ना, आपण कसं बोलणार असं वाटतं. आणि दुसरा साईड इफेक्ट असा आहे, आपण ती गोष्ट करतो, समजा हे व्यसन करतो ना, ते सगळ्यांच्या समोर तर कधीच नाही होऊ शकत. खूपदा असं त्या गोष्टी असं सिक्रेटच कराव्या लागतात आणि त्या सिक्रेट करताना आनंद नाही मिळत, पण जाऊ द्या, आता शरीराला नीड आहे म्हणून ते आपण करत असतो. हे साईड इफेक्ट आहे. आता त्याच्यानंतर आपण जर हे व्यसन सोडायचा जर डिसिजन घेतला तर काय होऊ शकतं, ते फायदा होईल. जर आपण ते व्यसन सोडलं तर काय होईल, आपल्या शरीरात आपल्याला भूक लागलेली कळेल, आपल्याला एनर्जी येण्यासाठी आपण खाण्याकडे लक्ष देऊ, पाण्याकडे लक्ष देऊ आणि आपलं ब्लड सर्क्युलेशन खूप छान होऊ शकतं, बॉडी आतून कव्हर व्हायला लागते जर व्यसन बंद केलं तर. आणि दुसरा पॉईंट, जर आपण व्यसन जर आपल्या ठाम विचारावर बंद केलं ना, आपण कॉन्फिडेंटली बोलू शकतो, ठामपणे सांगू शकतो, आपल्यामध्ये तो कॉन्फिडन्स येतो. आणि कॉन्फिडन्स लेवल वाढण्यासाठी आपल्याला आपलं व्यसनावर कंट्रोल करावं लागेल. आणि जर हे आपण शिकलो तर सहज आपण कोणत्याही गोष्टी करू शकतो. आता हे झाले फायदे, पण ते सोडायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो ना. सोडायचं एकदम सिम्पल आहे. कसं, कारण मी पण खात होते कोळसा आणि तो मी सोडला कसा, की माझ्या स्वतःचं मी तुम्हाला एक्झाम्पल देते. काय झालं होतं, माझं तर इतकं भारी होतं की व्यसन माझं कुठे गावाला जायचं असेल, मी एकतर कोळसा गावाकडून इथे मी राहते या ठिकाणी घेऊन यायची, भरपूर घेऊन यायची की जितक्या मी अजून किती महिने जाणार आहे गावाकडे, तर एक पिशवी भरून घेऊन येत होते. आणि तो कोळसा असाच सिक्रेट गुपचूप कुणाला कळू नये असं खात होते. का खात होते, तर मला भरपूर काम आहे, रिस्पॉन्सिबिलिटी भरपूर आहे, मला खूप या घरात काम पडतं, माझा बिझनेस आहे, ह्या सगळ्या विचारात ते खायचे आणि छान वाटायचं. गोंधळ असायचा, ज्या ज्या वेळेस तो कोळसा संपत यायचा ना, मला भीती वाटायला लागायची की आता हा कोळसा जर मी नाही खाल्ला तर मला करमन का, मला छान वाटेल का, ह्या विचारात मी राहायचे. पण आता कोरोना असताना असा विचार केला की आता मी गावाकडे नाही जाऊ शकत आणि कोळसा जर संपला तर मला तो मिळणार पण नाही, मग काय करायचं. तर घरच्यांनी एकदा दोनदा नाही, खूपदा माझा तो फेकून दिलेला आहे, पण तो परत रडून मी घेतलेला आहे. आता सोडायचा विचार केला होता ना, त्यावेळेस काय केलं होतं की काय होईल, नेमकं काय होईल असा मी विचार केला. मला करमणार नाही, खूप कसं तरी वाटेल, मला त्या कामात जो काम करते ना रोज इंटरेस्ट नाही येणार, मी घरच्यांना ब्लेम करणार, मला खूप चिडचिड होणार, मला म्हणजे सगळा स्ट्रेस मी सहन करू शकते, पण मला ती गोष्ट नाही भेटली म्हणजे सगळं घर डोक्यावर घेणार, हे सगळं वाटलं होतं. पण मी थोडीशी स्मार्ट आहे म्हणून का काय माहित नाही, मी डिसिजन घेतला की नाही, आपण कोळसा खायचं बंद करू, आपल्याला खरंच आपण सगळं थकून गेल्यासारखं वाटतंय, आपल्याला अशक्तपणा आलाय, आपल्याला कमजोरी वाटायला लागली, असं मी स्वतःला ॲक्सेप्ट केलं. एकदाच ॲक्सेप्ट केलं, मी तीन वर्ष खात होते. तर ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर माझ्याकडे थोडा कोळसा होता, तो मी असंच दोन तीन वाजता दुपारी तो अक्षरशः मी एक कोळसा जरी सापडला खूप जपून ठेवत होते, पण सोडायचा आहे म्हटलं मी स्वतःच तो डस्टबिनमध्ये टाकून दिला. आणि टाकून द्यायला सुद्धा खूप हिंमत लागते. तुम्ही पण डेअरिंग करा, तुमच्याकडे जर काही गोष्टी असेल ना, तुम्हाला जर सोडायचं असेल ना, एक डिसिजन घ्या. ही जर गोष्ट नसेल तर माझ्या काय काय इम्प्रुव्हमेंट होऊ शकतं, काय बदल होऊ शकतो, खरंच ही गोष्टीची नीड आहे का, त्या गोष्टीचा विचार करा. तर मी तो कोळसा टाकून दिला.
आणि मग त्याच्या टाकून दिलाय हे तर एक्सेप्ट केलं, आता मला तो भेटणार नाही, तर मग काय करायचं त्याची आठवण आली तर. मग मी त्याची आठवण आली की पाण्याचा घोट प्यायचा, पाण्याचा घोट प्यायचा. असं मला तीन दिवस तर अजिबातच छान नाही वाटलं, खूप वाईट वाटलं, काय केलं मी. पण तीन दिवस गेले ना, ते जास्तच ना सोडून द्यायची, म्हणजे काही गोष्ट सोडून दिल्याच्या नंतर खूप वाईट वाटतं, मग ती कोणतीही गोष्ट असेल. तर तीन दिवस ते स्वतःला सांगितलं की नाही हे चांगल्यासाठी, हे चांगल्यासाठी, आपल्याला मिळणार नाही, आपण खूप स्ट्रेसमध्ये जातो, त्यापेक्षा चांगली असं म्हटलं. तीन दिवसाच्या नंतर हळूहळू मला आठवण आली ना त्या कोळशाची की मी पाणी प्यायचे, आठवण आली की पाणी प्यायचे, असं करत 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 मग काय एक आठवडा झाला, मग हळूहळू महिना झाला आणि मग मी विसरले. पण तरी सुद्धा सांगते मी तुम्हाला इतकं कॉन्फिडन्स सांगते मी विसरले, पण कधी कधी मी गावी जाते ना, मला तो कोळसा दिसतो. तसं तुमच्याबद्दल पण होतं, तुम्ही व्यसन सोडायचं खूप ठरवता, आता एनकरेज होत करताय, माझा व्हिडिओ पाहता तुम्ही एनकरेज होताय, पण काय होतं समोर कुणीतरी मित्र दिसला आणि त्यांनी जर समोर तीच गोष्ट केली, ते पण असं वाटतं की आपण एक मिनिटासाठी ती परत केलं काय होईल, काय होणार आहे असा विचार करतो आणि गेलो ना. तसं मी गावाकडे गेले तर कोळसा पाहिला की खूप असं वाटतं की अरे यार तेच आहे, तोच हा आहे ना ज्याला मी सोडले. आणि मग असं वाटतं की नाही तो आता खूप चांगला नाही असा विचार करते आणि त्या कोळशापासून साईडनी जाते, म्हणजे तिथं स्वयंपाक करते चुलीपाशी, पण त्या कोळशाला मी तोंडात नाही टाकत. म्हणजे हे व्यसन आहे ना, हे जर असेल ना थोडा कॉन्फिडन्स डाऊन होतो. व्यसन असेल ना आपण आपल्याकडे छान पाहत नाही, म्हणजे आपली जे व्यसन ते कंट्रोलमध्ये ठेवू शकतो का आपण? स्वतःचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी आपण त्या व्यसनाच्या आहारी पडतो का? हा पॉईंट, हा विचार करा. आणि जर असेल तर नवीन वर्षासाठी एक चॅलेंज घ्या की तुम्ही खरंच त्या गोष्टीपासून, त्या व्यसनापासून स्वतः खूप छान ठेवू शकता. जर छान ठेवू शकता तर याचा अर्थ नक्कीच तुम्ही कॉन्फिडेंटली स्वतःवर प्रेम करता. जर तुम्ही स्वतःवर प्रेम करत असाल तर नक्कीच छोटंसं व्यसन काय चीज सोडू शकता. तर वेळ वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असाच व्हिडिओ पाहता आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा की कोणतं व्यसन सोडायला तुम्ही मनाची तयारी करताय. साईड इफेक्ट खूप आहेत, फायदे पण खूप आहेत, पण ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल ना त्या दिवशी निर्णय घ्या, डिसिजन घ्या. तर thank you.